Shri Swami Samarth. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल कॉर्नरमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ही गॅलरीतल्या अशा छान पांढऱ्या गोकर्णाच्या फुलाने झाली होती. खरं तर याच्या बिया मम्मीने दिल्या होत्या, त्यामुळे तिलाही नक्की माहीत नव्हतं की हे फूल कसं आहे. पण तिच्या सांगण्यानुसार हे पूर्ण पांढरं फूल होतं, परंतु माझ्या गॅलरीत उमललेलं फूल हे पूर्ण पांढरं आणि मध्ये थोडंसं निळं होतं. मी एकाच कुंडीत निळ्या आणि पांढऱ्या दोन्हीही फुलांच्या बिया लावल्या होत्या, त्यामुळे दोन्हीही प्रकारची झाडं एकाच कुंडीत आहेत. त्यामुळे असं एकत्र फूल आलं आहे की काय माहिती नाही, पण हे फूल खरंच खूप सुंदर आणि खूप दुर्मिळ आहे. निळी गोकर्ण ही जनरली सगळीकडे आढळते. मी मागे एका व्लॉगमध्ये निळ्या गोकर्णीचाही व्हिडिओ टाकला होता, परंतु ही पांढरी गोकर्ण फार दुर्मिळ असते. त्यानंतर मम्मीने बनवलेल्या छान बटाटा कांदे पोह्यांचा नाश्ता झाला आणि आता आमच्या घरात रोजच अर्चूची अशी मदत सुरू असते चपात्या करताना. त्याच्यासाठी हा मी जुगाड लावून बनवलेला पोळपाट लाटणं. खरं तर ही त्याची लहान मुलांना जी गुटी दिली जाते त्याची सहान आहे आणि हा आहे स्टीलचा स्ट्रॉ. सो त्याचा फार गोंधळ सुरू होता की मला माझं माझं पोळपाट लाटणं हवं आहे, म्हणून मग त्याला असं जुगाड लावून त्याचं त्याचं पोळपाट लाटणं दिलं आणि आजूसोबत अर्चूही लाटू लागला चपात्या. आता हे रोजचंच होऊन बसलं आहे, रोज चपात्या करायला घेतल्या की त्याचीही गडबड सुरू होते की मलाही माझ्या चपात्या लाटायला माझं माझं पोळपाट लाटणं द्या. त्यानंतर दुपारची छान जेवणं झाली आणि मम्मी आणि भाऊ अर्चूला खाली मंदिरात व गार्डनमध्ये घेऊन गेले. थोडा वेळ मंदिरात फिरून झालं, त्यानंतर गार्डनमध्ये छान घसरगुंडीवरती खेळून झालं. अगोदर त्याला या घसरगुंडीवर बसवायला फार भीती वाटत होती, कारण एकदम स्पीडनी खाली यायचा तो, परंतु आता त्याला सवय झाली, आता तो व्यवस्थित खूप छान स्लाईड करतो याच्यावरती आणि तो फार झोक्यावर वगैरे बसत नाही, मोस्टली तो घसरगुंडीवरच खेळत असतो. त्यानंतर संध्याकाळी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरुवात केली. संध्याकाळसाठी गोबी मंचुरियन आणि पनीर चिल्ली बनवणार होते. सो सगळ्यात अगोदर पनीर चिल्लीची तयारी केली. पनीरला थोडंसं लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, कॉर्नफ्लोअर हे सगळं लावून, चवीपुरतं मीठ हे सगळं लावून थोडा वेळ एक पाच मिनटासाठी मॅरिनेट करून घेतलं. तुमच्याकडे वेळ असेल तर विदाऊट कॉर्नफ्लोअर बाकी सगळ्या गोष्टी घालून, म्हणजे लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड, मीठ हे सगळं लावून एक अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवलं तर वेल अँड गुड. माझ्याकडे फार वेळ नव्हता म्हणून मी लगेचच मग कॉर्नफ्लोअरही लावून घेतलं आणि मम्मीने सगळं छान पनीर तळून घेतले.
पनीर मंद आचेवर छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस फार फास्टही ठेवायचं नाही आणि फार स्लोही ठेवायचं नाही. स्लो ठेवला तर ते फार तेल शोषून घेतात आणि फास्ट असेल तर करपतात. त्यामुळे थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि छान क्रिस्पी होईपर्यंत मस्त परतून घ्यायचे. त्यानंतर मग मी सॉसची तयारी केली आणि सॉस करायला घेतला. तेलामध्ये कांदा छान परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली. इथं मी आलं लसूण किसून वापरलं होतं. तुमच्याकडे जर पेस्ट अवेलेबल असेल तुम्ही पेस्टही वापरू शकता. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये soya sauce, red chilli sauce, green so chilli sauce आणि टोमॅटो सॉस हे सगळं वन ॲज टू टू या प्रमाणात टाकून घ्यायचं. म्हणजे एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा सोया सॉस आणि दोन चमचे टोमॅटो सॉस. त्यानंतर सिमला मिरची टाकून घ्यायची आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचं, म्हणजे सिमला मिरची छान लागते. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवरची स्लरी, म्हणजे कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी मिक्स करून त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची व ही पेस्टही घालायची, ज्यांना जेणेकरून सॉसला थिकनेस चांगली येते. त्यानंतर ही स्लरी टाकल्यावरही एक दोन मिनटं सॉस शिजवून घ्यायचा, म्हणजे कॉर्नफ्लॉवरचा कच्चापणा निघून जातो व छान परतून घ्यायचं व त्यामध्ये टाकायचे आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे. सॉसची प्रोसेस पनीर तळून झाल्यावर लगेच करायची, अदरवाईज पनीरचे तुकडे मऊ पडू शकतात. गरम गरमच सर्व करा पनीर चिल्ली. फार टेस्टी लागते आणि कुठलाही मसाला किंवा कुठलाही रंग, कृत्रिम रंग मी इथं वापरला नाही, तरी तुम्ही बघू शकता किती छान रंग आला होता. सो एकदा नक्की ट्राय करा पनीर चिल्ली. त्यानंतर मम्मी आणि भाऊ सातारला जायला निघाले. दुसऱ्या दिवशी देवी बसणार होत्या, त्यामुळे त्यांना आजच जाणं भाग होतं. कारण आमच्या घरी जरी घट नसले तरी भवानी आईची एक छानशी मूर्ती आहे आणि नऊ दिवस मम्मी तिची खूप छान भक्तिभावे सेवा करते. त्यामुळे तिने नवरात्रीत कधीच कुठेच राहत नाही, ती दर नवरात्रीला घरी जाते कुठेही असली तरी. जाईपर्यंत अर्चित शांत होता, पण जसे ते लोक रिक्षात बसले आणि निघाले त्यानंतर त्याने रडून गोंधळ घातला आणि तो काही शांत होईना, म्हणून मग त्याला घेऊन मार्केटमध्ये गेलो. आणि ॲक्च्युली इथे मार्केटमध्ये साजरा होत होता इथला बैलपोळा. खरं तर सातारला बैलपोळा हा गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो, परंतु इथे असा सर्वपित्री अमावस्ये दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. मला माहीत नाही यांची नक्की काय पद्धत आहे, पण आज तरी इथे साजरा होत होता. आणि सोबतच छान अशा देवीच्या मूर्ती, घटाचं सामान, दांडिया अशाही खूप छान वेगवेगळ्या गोष्टींनी बाजारपेठ फुलली होती. खूप छान बैलांचीही सजावट करून आणली होती इथल्या शेतकऱ्यांनी. एका बैलजोडीवरती तर खूप छान अशा प्रकारे विठ्ठलाची मूर्ती काढली होती. त्यांना समोरही कपाळावरती छान असा विठ्ठलाचा जो टिळा असतो तो टिळा लावला होता. त्याच्या शिंगांना अशी छान मोरपिसांची डिझाईन केली होती, शिंगही छान रंगवली होती आणि पाठीवर अशी खूप छान विठ्ठलाची एक मूर्ती काढली होती. खूप छान पद्धतीनं सजावट करण्यात आली होती या बैलांची. आणि वाजत गाजत मिरवणूक सुरू होती. बराच वेळ ही मिरवणूक चालली, तर आम्ही थोडा वेळ मग थांबलो, तिथे एन्जॉय केलं, छान मिरवणूक बघितली. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीसाठी मलाही काही जे सामान लागणार होतं मग ते खरेदी केलं, जसं की विड्याची पानं असतील, फळं असतील. खरं तर माझ्याकडेही घट नसतात, परंतु माझ्याही देवाऱ्यामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो आहे, त्यानंतर आमची कुलस्वामिनी वाघजाई देवी आहे, अन्नपूर्णा देवी आहे, त्यामुळे मग त्यांची पूजा करण्यासाठी आम्ही थोडं सामान घेऊन आलो.
तर चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. Thanks for watching my videos. Stay tuned.